तर बघू शकता, सविताची papad उद्योगला सुरुवात झालेली आहे. आता हे पीठ काढलेलं आहे, नागलीचं पीठ, आणि ते पीठ ती लवकरच घेरणार आहे. आणि हे बघू शकता, रेडी papad आहेत. तर हे नागलीचे papad आहेत, हे गहू तांदूळचे आहेत आणि ज्वारीचे आहेत. असे सर्व papad तयार करून रेडी आहेत. तर मी तुम्हाला पुन्हा अजून दुसरा व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे की papad कसे बनवता आणि कसे सुकत वाळत घालता, ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये लवकरच दाखवणार आहे. तुम्ही बघा, आता इथं आंदण घेतलेलं आहे, पीठ शिजत आहे. आता नाचणीचे papad केले आहेत. मित्रांनो, सकाळी सकाळी शेतावरती काम सुरू होऊन जातं. तर नागली उपसायचं वगैरे सगळं कामं सुरू होऊन जातात आणि सकाळी सकाळी महिला येऊन जातात 8-8:30 वाजता. हे बघा, इकडे नागलीचे papad सुकत आहेत. तर बघू शकता, क्वालिटीचे नागलीचे papad आहेत. बघू शकता मित्रांनो, हे नागलीचे papad आहेत आणि एकदम क्वालिटीचे असे papad आहेत. सर्व papad सुकत आहेत इथं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. धन्यवाद.